सुटला या मैदानातला.
चिम्या ड्रायव्हर, चिम्या ड्रायव्हर गाड्या नाही खाली जाऊ, आपल्याला शेवटचा पुकार आहे चिम्या ड्रायव्हर.
आणि तीन मध्ये एक बाद, दोन बाद, तीन बाद आणि सहा जणात लढत चालू आहे. अलीकडे लक्ष पळतोय, मधी तुफान आहे, तिकडे सुंदर अशी गरुडाची गाडी मध्ये दोघात लढत, अलीकडे बादल आणि पलीकडे तुफान मध्ये लढत झाली.
आड्याल होता बोबडेवाडीचा अमोल आणि पड्याल होता गोरेगाव वांगीचा काशी.
गाडी आली.
मगाशी सुंदर गाडी पळाली. कुमार पाच बबू सेठ सूर्यवंशी वांगी, पिंटू सेठ वांगी, राजवर्धन तोडकर सांगली पोलीस आणि स्वर्गीय भरतदादा भोईर पडघा पडेल यांचा या ठिकाणी चिक्या पळाला. सुंदर गाडी पाण्याला पाच ठिकाणी अक्कून त्याबद्दल अक्कूला या ठिकाणी चारशे रुपये बक्षाला, बाजनाला दोनशे बक्षाला, भैया ड्रायव्हर भैया ड्रायव्हर बांबोडेकरांना दोनशेच बक्षाला आणि समालोचक त्यांना दोनशेच बक्षाला. आपला मला पूरक धन्यवाद. तीन सोडा सेमी चार सोडायचा आहे. एक हरीश मधुकर पाटील ठाणे मुंबई, दोन दादागुर बडे प्रसन्न वचनाथ महाराज श्रीकृष्ण प्रसन्न कारभार प्रसन्न कराड, तीनला सिद्धनाथ प्रसन्न सुरट भाग्यनगर यांचा आनंद किंग देवाबाय, चारला अंबिका कृषी उद्योग भाग्यनगर, पाचला त्रिशा अनिल मात्रे खिडकाळी मात्रे ब्रदर्स.